नमस्कार मंडळी, कन्हैया व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं परत एकदा स्वागत करते. तर आज आपण घरी बनवणार आहे मच्छीचं कालवण आणि मच्छी फ्राय. तर मच्छीचं कालवण बनवण्यासाठी सर्वात पहिलं आम्ही सुकं खोबरं घेतलेलं होतं, ओला नारळ, टोमॅटो आणि कांदा. तर आपण ते चांगलं बारीक कापून घेतलेलं आहे. एका साईडला चिंच पाण्यामध्ये भिजायला घेत टाकून घेतलेली आहे. चिंचेचा कोळ करून घ्यायचा आहे आपल्याला मच्छीमध्ये टाकण्यासाठी. त्यानंतर आईनेही बाजारातून मच्छी आणलेली आहे. इथे आहे कोलंबी मच्छीची गाभोळी, त्यानंतर तारली मच्छी आहे आणि रावस मच्छी आहे. तर आता आपण रेसिपी करायला सुरुवात करूया. तर मच्छीला लावण्यासाठी हे आपण मसाले घेतलेले आहे. मालवणी मसाला, हळद, हिंग आणि मीठ घेतलेलं आहे. तर आता आपण आहे ना हे वाटण चांगलं तव्यावरती भाजून घेऊया. आता गॅसवरती तवा ठेवलेला आहे गरम करण्यासाठी. सर्वात पहिलं मी ह्याच्यामध्ये कांदा टाकून घेते. कांदा आपण चांगला लालसर फ्राय करून घेऊया. त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकूया. त्यानंतर तुम्ही बघू शकता वाटण हे मी असं चांगल्या प्रकारे भाजून घेतलेलं आहे. आता थोडेसे टोमॅटो घेतलेले ते सुद्धा तव्यावरती मी चांगले फ्राय करून घेतलेत. तर आता आपण हे ना वाटण करून घेऊया. आता आपलं वाटण करून तयार झालेलं आहे. एकदम बारीक वाटायचं हे वाटण, जाडसर नाही ठेवायचं. त्यानंतर मच्छी फ्राय करण्यासाठी हे असं मिश्रण बनवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये रवा घेतलेला आहे, मैदा घेतलेला आहे आणि तांदळाचं पीठ आणि थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. तर हा आपला चिंचेचा कोळ तयार आहे. तर आता आपण आहे ना मच्छीला सर्व मसाले लावून घेऊया. सर्वात पहिला आईने चिंचेचा कोळ लावून घेतलेला आहे मच्छीला, तो चांगल्या प्रकारे लावून घेऊया. त्यानंतर हे सर्व मसाले मच्छीवरती सर्व टाकून घेतलेले आहे. आता आपण आहे ना हे सगळं चांगलं एकत्रित मिश्रण करून घेऊया. सर्व मच्छीला चांगल्या प्रकारे आपण लावून घेऊ, जेणेकरून मच्छीची चवसुद्धा खूप छान लागेल. जर तुम्हाला चिंचेचा कोळ नसेल घ्यायचा तर तुम्ही कोकमचा रस सुद्धा घेऊ शकता किंवा लिंबूचा रस सुद्धा घेऊ शकता. तर आम्ही इथे चिंचेचा कोळ घेतलेला आहे. तर हे मच्छीला चांगलं लावून घेतलेलं आहे. आता एका बाजूला आहे ना ही कोलंबी मच्छी आहे आणि तारली मच्छी आहे. ह्या दोन्ही मच्छीचं आपण आहे ना कालवण करणार आहे. तर आपण रेसिपी करायला सुरुवात करूया. तर कालवण करण्यासाठी अर्धा एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, त्यानंतर कढीपत्ता घेतलेला आहे, लसूण घेतलेली आहे आणि आमच्या घरी आलं, लसूण आणि हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर ह्याचं वाटण तयार करूनच ठेवतो आपण दहा पंधरा दिवसासाठी. तर एका बाजूला कढई गरम केलेली आहे. कढईमध्ये आपण तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपण आहे ना पहिलं कोलंबीचं कालवण करून घेऊया. तर तेलामध्ये आपण कांदा टाकून घेऊया. कांदा चांगला लालसर होईपर्यंत आपण तेलामध्ये भाजून घ्यायचा. अशा प्रकारे आपण आहे ना कांदा थोडासा लालसर होईपर्यंत तेलामध्ये चांगला भाजून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये आपण कढीपत्त्याची पानं टाकून घेऊया. त्यानंतर आपण कांदा लवकर शिजण्यासाठी मीठ आधीच टाकून घेतलेलं आहे. हे आपण चांगलं मिश्रण तेलामध्ये फ्राय करून घेऊ. त्यानंतर आपण याच्यामध्ये हिंग टाकून घेऊया. ॲक्च्युली हिंग तेल सुरुवातीलाच घालायचं, पण आई विसरून गेली, त्यामुळे हिंग आता टाकलेला आहे. त्यानंतर आपण हळद टाकून घेऊया. आता आपण हे चांगलं तेलामध्ये फ्राय करून घेऊया हिंग आणि हळद. आता बघू शकता तुम्ही कांदा आपला चांगला लालसर झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर ह्याचं जे वाटण केलेलं होतं ते आपण ह्याच्यामध्ये टाकून ते सुद्धा तेलामध्ये चांगलं फ्राय करून घेऊया. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये वाटण टाकून घेऊया. वाटणामध्ये आपण सुकं खोबरं, ओलं खोबरं, टोमॅटो आणि कांदा हे चांगलं भाजून मग त्याचं वाटण केलेलं आहे. तर हे वाटण आपण तेलामध्ये थोडंसं फ्राय करून घेऊया. तसंही वाटण आपण भाजून घेतलेलंच होतं, तर ते काही कच्चं लागणार नाही, तरीसुद्धा आपण तेलामध्ये चांगलं फ्राय करून घेऊया हे वाटण. त्याला तेल सुटेपर्यंत चांगलं आपण वाटण भाजून घेऊया तेल तेलामध्ये. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मालवणी मसाला टाकूया. आता मसाला हा थोडासा तिखट आहे, त्यामुळे आम्ही एकच चमचा टाकलेला आहे. तर आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. मसाला आणि वाटण हे आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. ते सुद्धा तेलामध्ये थोडंसं फ्राय करून घेऊया. तर ह्याच्यामध्ये कोलमी टाकून घेऊया आपण.
आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतून घ्यायचं. कोलमी शिजण्यासाठी पाणी ओतून घ्यायचं. आता आपण ह्याच्यामध्ये चिंचेचा कोळ टाकून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कोकमसुद्धा टाकू शकता. आईने चिंचेचा कोळ बनवलेला, त्यामुळे तिने चिंचेचा कोळ टाकला. अशा प्रकारे आपण आहे ना कोलंबी शिजण्यासाठी ठेवूया. आता एका बाजूला गॅसवरती टोप ठेवलेला आहे. टोप टोपामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. तर आता आपण आहे ना त्याच्यामध्ये लसूण टाकून घेऊया, कढीपत्ता टाकूया, त्यानंतर हळद टाकून घेऊया, त्यानंतर हिंग टाकून घेऊया. त्यानंतर आपण थोडीशी आलं लसूण हिरवी मिरची ह्याची जी पेस्ट केलेली त्यात ती पेस्ट टाकून घेऊया. चांगलं तेलामध्ये फ्राय करूया. त्यानंतर आपण जे वाटण केलेलं ते वाटणसुद्धा टाकून घेऊन तेलामध्ये चांगलं फ्राय करून घेऊया. तर वाटण थोड्या वेळ आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊया. त्यानंतर आपण वाटणामध्ये मालवणी मसाला टाकला आहे एक चमचा. त्यानंतर आपण मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण आहे ना यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. आता हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया आणि ते सुद्धा आपण तेलामध्ये चांगलं फ्राय करून घेऊया वाटण आणि मसाले. तेलाला चांगली तरी सुट वाटणाला चांगली तरी सुटेपर्यंत आपण ते फ्राय करून घेऊ. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ही तारली मच्छी घेतलेली आहे. तारली मच्छीचं कालवण करतोय आपण. तर मच्छी टाकून घेऊया आणि मच्छीसुद्धा चांगली मिक्स करून घेऊया वाटणामध्ये. त्यानंतर ह्यामध्ये आपण चिंचेचा कोळ टाकूया. तो सुद्धा आपण चांगला मिक्स करून घेऊया.
आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया मच्छी शिजण्यासाठी. पाण्याचं प्रमाण तुमच्यावरती आहे, तुम्हाला जर वाट कालवण पातळ करायचं असेल तर तुम्ही अजून पाणी टाकू शकता. तर आता एका साईडला कोलंबी आपली चांगली शिजते आहे, तसंच दुसऱ्या साईडला तारली मच्छीचं कालवणसुद्धा आपलं चांगलं शिज शिजत आहे. तर आता आपण आहे ना एका साईडला मच्छी फ्राय करून घेऊया. मच्छीसाठी गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता आपण तव्यावरती आहे ना तेल टाकून घेऊया. तेल थोडंसं गरम व्हायला द्यायचं. त्यानंतर मच्छीला आपण जे हे घेतलेलं मैदा, तांदळाचं पीठ आणि रवा ते.